सुप्रभात मित्रांनो, आज आपण आलो आहे तर खांडसला आणि आपला आजचा ट्रेक आहे तुंगी. तुंगी करून पदरगड करणार आपण. तर त्यासाठी आपण काल रात्री म्हणजे रात्री एक वाजताची लास्ट
कर्जतची लास्टची लोकल पकडून आपण नेरळला पोचलो अडीच वाजता. अडीच वाजता पोच अडीच वाजता पोचल्यानंतर खांडसला आपण तिथून साडेतीनपर्यंत पोचलो आणि साडेतीन वाजता आपण या देवळामध्ये थांबलेलो आणि इथून आप
थांबलो, सा विश्रांती केली साडेतीन, आता पाच वाजले सकाळचे. आता पाच वाजता स थोडा नाश्ता बिष्टा करू आम्ही, जे काय आणलं आहे आमच्याकडचा तो सुका खाऊ खाऊ आणि पुढच्या ट्रेकला चालू करू. सकाळचे पाच वाजले आहेत आणि आपल्याबरोबर आहेत तन्मय आणि खाली आहे संतोष. तर आता असे आम्ही तिघं जण आहेत. आम्ही चार जण येणार होतो, रुपेश येणार होता पण रुपेशचा थोडा अर्जंट काम निघालं तर तो तो येऊ नाही शकला. आता असा आमचा चौ तिघा जणांचा हा तुंगी पदरगड परत गणेश गणेश घाटाने किंवा शिडी घाटाने आम्ही उतरण्याचा प्रयत्न करणार आहे. पाच दहा झालेत आणि आमचा आम्ही हा ट्रेक आता चालू करणार आहेत तुंगीसाठी. तुम्ही बघतात सगळे रेडी झालेत आम्ही आणि आता आम्ही निघतो तुंगीसाठी. टॅरेंटुला टाईप आहे बघ. कुठे गेला?
मित्रांनो, आपण साडेसहा वाजल्यात आणि या तुंगी माचीवरील या तुंगी गावात पोचलेलो आहोत. तुम्ही बघतायत गावाचा हा परिसर खूप सुंदर असा हा गाव आहे दिसतो आपल्याला.
नवीन नवीन बांधकाम आहे आणि रात्रीच्या वेळेस हा सुंदर असा हा गाव आपल्याला दिसतोय.
मित्रांनो, आपण खा कुठे तुंगी गावात आहे आणि आपल्याला संतोष सुपे यांचेच नातेवाईक म्हणजे सुपे यांचेच असेच सरनेम असणारे दुसरे सुपे भेटलेले आहेत वरती तुंगी यांच्यावरती. तर हे आहेत आपले दुसरे सुपे. <laughs> हा संतोष त्यांना शोधत होता, मगासपासून आपल्याला बोलत होता यांच्या याच्या नावाचे कोणतेही सुपे आहेत इथं गावामध्ये. तर यांच्या नावाचे दहा फॅमिलीज आहेत, दहा फॅमिलीज या तुंगीवरती. मित्रांनो, आपण बघतायत हा तुंगी गडाचा माथा आहे. बघा त्या साईडला पाण्याचं टाकं दिसतंय, लिहिलंय तुंगी गडाचं पाण्याचं टाकं. हे बघा पाण्याचं टाकं आहे, पण सुकलंय ते, काही पाणी नाही. आणि हे झेंड्यांचे फल हे दिसत आपल्याला पोल. आता आपल्याला तिथं जायचंय आणि सनराईज घ्यायचं आपल्याला लवकरात लवकर. चला
आता आपण अनुभवत आहोत तुंगी गडावरून दिसणारा सुंदर असा हा सूर्योदय.
टेहाळणी बुरुजवर आपण पोहोचलोय. सूर्य सूर्य सूर्योदय झालेला आहे. तुम्ही बघताय माझ्या मागे सूर्योदय झालेला आहे आणि मागे आपल्या आहे तुंगी गडाचा टेहाळणी बुरुज. तर आपण आता तोच बघायला चालणार आहेत. हा आहे तुंगी गडाचा टेहाळणी बुरुज. तुम्ही बघतायत मागे आपला टे तुंगी गडाचा बुरुज आहे पुढे. तिथं आपले मित्र उभे आहेत, फोटो शूट करतायत. तिथं जायचं आपल्याला आता.
तर हा आहे तुंगीचा टेहाळणी बुरुज आणि तुम्ही बघू शकता.
आणि तुम्ही बघू शकता इथून दिसणारा आजूबाजूचा हा परिसर.
तर मित्रांनो, आता आपला हा गड बघून झालाय. हे तुझी काठी बघ. आणि आता आपण उतरतोय खाली. तुम्ही बघताय कशी सोंड आहे ही वरची. टेहाळणी बुरुज तुंगी आपला हा बघून झालाय आणि आता आपण उतरतोय. या साईडला पाण्याचं टाका आहे. सकाळी बघितलं तुम्ही, तरी पण एकदा दाखवतो परत. हे बघा पाण्याचं टाकं, पाण्याचं टाकं एकच आहे गडावर. गडावरून नजारा दिसतोय तुम्हाला. या इथे तुम्हाला समोर आहे अ सिद्धगड. या इथे समोर सिद्धगड आहे, या धुक्यामध्ये दिसत नाहीये. इथे आहे या डोंगराच्या खालती मध्यभागीत आपला पदरगड. आणि इथे एक सुळका दिसेल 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 मला वाटतं. थांबा, एक झूम करून दाखवतो तुम्हाला. इथे एक सुळका दिसतोय मध्ये. हा मध्ये एक सुळका आहे, तिथे तो आहे अ, कोथळीगड. तिथे आहे कोथळीगड. तर अशा प्रकारे हा आपला अ, तुंगी टेहाळणी बुरुज बघून झालेला आहे. आणि आता आपण परतीच्या वाटेवरती लागलोय. थोडासा नाश्ता करायचा आपला विचार चालू आहे, तो करू आणि मग पुढे जाऊ. तर आता आपण उतरतोय खाली. तुम्ही बघताय ए, इथं फोटो नाही काढत काय? इथं फोटो काढा ना. इथे इथे.
हळू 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 खा, हळू हळू खा, हळू हळू खा.
अजून देऊ. तर मित्रांनो, तुम्ही बघताय तुंगी गडावरील तुंगी देवीचं हे मंदिर, अ, त्याचा आता जीर्णोद्धार चालू आहे. हे पडून मी अहो अय्यो खुले. ओके. तर मित्रांनो, हे आहे तुंगी गडावरील तुंगी मातेचं मंदिर. अ, याच तुंगी मातेच्या मंदिरापासून या गडाचं नाव पडलं आहे असं बोलतात. साधं असं बांध बांधणीचं बा देऊळ आहे. मन देवीची पालखी, कौलारू बांधकाम आणि लाकडाचं बांधकाम आहे.
मस्त आहे मंदिर.
हां, तर मित्रांनो, आता तुम्ही बघतायत तुंगी गडावरील विरगळी, विरगळांचे हे अवशेष. या सगळ्यात विरगळी समाध्या ज्यांना बोलतात त्यांचे अवशेष. तर आपण आता या तुंगी गावातील सुपे, हनुमंत सुपे यांच्याकडे झालो, जे सकाळी आपल्याला भेटले ते संतोष सुपे यांच्याच सर सर अन्य अन्नवाचे आहेत ते. इथे दहा घरं. तर आता त्यांनी आपल्याला चहासाठी बोलवले, तर आपण त्यांचा पाहुणचार घेऊया. चला, हे बघा कसे बैल आहेत.
तर तुम्ही बघतायत हनुमंत सुपे यांचं हे घर, गा त्यांच्या घरचंच पीक, सगळं घरचं पीक आहे.
इथं काय काय होतं? आपल्याकडे पण तांदूळ, बाकी काय तांदूळ फक्त ना?
फक्त तांदूळ.
हा, आपल्याकडे तिकडे पण तांदूळच आहे.
केलं ना.
हो. तरी पण आमच्याकडे तांदूळ, गहू, ज्वारी सर्व होतं.
हनुमंत सुपे यांचा देवारा हे बघताय, भारी आवडतं आपल्याला देवारा.
असं आहे. तांदूळ कोणतं आपलं इंद्रायणी वगैरे का?
इंद्रायणी नाही.
मग इंद्रायणी नाही,
ते नाही होत आपल्याकडे.
आपला कोलम, वाडा कोलम.
कोल वाडा कोलम का?
हो.
अच्छा.
साफसफाई नाही होत.
तर मित्रांनो तुम्ही बघतायत गावाजवळील एक विहीर आणि विहिरीचं हे पाणी काढणारे लोक.
बोला का ते गरम आहे? बोला का?
हो हो,
हा हा हा.
तीस फूट, बापरे चांगले खोल आहे.
बोला मग. हे तुम्हाला बारा महिने पाऊस होईल पाणी है ना? संपत नाही पाणी एवढं.
बाबू. हम्म चला. तर आता आम्ही गणेश घाटाच्या जवळ येत चाललोय. तर तुंगी सोडून झालंय आमचं आणि आता आम्ही पदरगडाच्या रस्त्याला लागलोय आणि गणेश घाट आम्हाला जवळ येत चाललंय. मॅपमध्ये आम्हाला दिसतोय गणेश घाट थोड्या अंतरावरतीच आहे. तर तुम्ही बघताय हा रस्ता तुंगी सोडून गणेश घाटाला जॉईन होणारा हा रस्ता आहे, तिथे जॉईन होईल थोड्या वेळाने. मस्त.
सकाळी जवळजवळ दहा वाजत आलेले आणि आम्हाला भूकही लागलेली तुंगी गडावरून येता येता, तर त्यामुळे आम्ही नाश्ता करायचा डे ठरवलं. तर नाश्त्यासाठी आम्ही आमच्याबरोबर मॅगी आणलेलं, तर संतोषने टोपही आणलेलं जवळ. तर तिथेच आम्ही चूल पेटवून टोपा चुलीवरती आम्ही मॅगी बनवण्याचा हा आमचा प्रयत्न तुम्ही बघतायत, तोही आणि सफल झाला. मस्तपैकी आम्ही मॅगी बनवली चुलीवरती. तुम्ही बघाल पुढे सगळं.
Wow, I am the Maggi maker. <laughs> भाई और बहनों, हमने पहली बार मैगी बनाई है, ये भी ओपन एरिया में, ओपन जंगल में. हमारे ट्रेक के पहले मीन्स इतने सालों के एक्सपीरियंस में हमने पहली मैगी बनाई है.
पहाड़ी वाली, पहाड़ी वाली मॅगी,
पहाड़ों वाली, जंगलों वाली मैगी.
जंगली वाली.
ये है सह्याद्री वाली मैगी. देखिए कितनी लुसलुसीत और फुगी हो गई है मीन्स. हाँ, छुट्टी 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 हो गई है. हाँ हाँ हाँ.
टाकायचं का हे मसाला?
मसाला घे घे मसाले घे. Do the honour man. तू काय फक्त लाकडं टाकायला आलायस?
मग
इथे इथे येऊन इथे येऊन इथे येऊन टाक, इथे येऊन टाक. असं बसून असं बसून टाक, म्हणजे you will you will come into the frame also.
जा जाळ जा जाळणं महत्वाचं आहे.
हा
जाळणं महत्वाचं आहे ना.
हो बरोबर आहे.
नाही नाही जा, आपण जाळू, टेन्शन नको. आता झाले ते. मॅगी बघ, wow, look at this guys, fresh Maggi. देखिए हमारा दोस्त तन्मय कैसे उसमें धीरे से अच्छे से उसमें मसाला डाल रहा है.
ओढायला लागेल मला.
ओहो वाव, दिस.
लाकडं ओढायला लागतील मला तुला.
ए, तू टाक. ए काय करू नको.
नाही ना, उलटेल ती मॅगी.
नाही नाही तू टाक, काय नाही हे होत, तू टाकत राहा फक्त.
मॅगी चम्मच मध्ये घे ना, माझ्याकडे बघ.
हा ओ oh guys, look at this Maggi, hot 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 season.
मॅगी चम्मच मध्ये घे थोडीशी. या. हा
अरे वाव,
थोडं टाकलं तू मसाला, मसाला थोडा टाकला का?
हम्म? नाही ना, चार वाजता लावून द्या.
असं आहे का?
नाही बरोबर मसाला पडलाय बघ ना, कलर बरोबर आलाय.
बरोबर पडला ना? हम्म बरोबर, आता बरोबर बरोबर.
हा
हम्म.
आईला आम्ही आम्ही मॅगी मेकर झालोय. बालाला आ या या खावा खावा मॅगी खावा,
मॅगी
मॅगी खा या या.
अरे ये रे बाळा, ये बाळा ये बाळा, पडशील पुढे मॅगी.
ऑल अरे अर्धवट दिसतो तिथून, तर खाली बसायला लागेल, ते जाम जवळ येतो.
काय? हा, नाही नाही
ओ हो वाव, अरे मला क्रॅम्प आले, अरे क्रॅम्प आले मला.
आले, चालू आले, चालू झाले काम त्याचे.
या, या. आईला हे मस्त झाले रे, वाव.
हम्म
त्याच्यामध्ये थोडेसे वाटाणे बिटाणे पाहिजे होते.
चटणी बिटणी नाही, काकडी गाजर टाकायचे का?
का गाजर टाकला असेल, कापायला बिला कापलेला असेल ना, बारीक बारीक कापलेला झाड आहे.
नको काकडी नको,
बर आहे, कटर पण आहे, कापून टाकूया.
आहे का गाड?
कापायचा ना, टाकायचं
टाक टाक, ते का लास्टला टाकतात ते फळं बिळ सगळ्या भाज्या, आपण खाऊ कच्चा.
टाकायचं, चालतं.
आईला यार काय मॅगी झाली.
सुकायला लागली. नाही, सुकायला नाही लागलं अजून. आहे पाणी शिल्लक.
हाय खूप पाणी.
पाणी बरोबर आहे.
आपण सूप वाली मॅगी केली, सूप वाली मॅगी.
टाकू कसे त्याचे बारीक बारीक?
हम्म हा टाक ना,
अरे यायला खाली पडले.
असा हाताने कट कर ना. हा देखिए गाइस, हमारा दूसरा शेफ आ गया गाजर लेके. गाजर वाली मैगी बना रहे हैं हम लोग. मैंने मैगी डाली, इसने मसाला डाला और ये हमारा दूसरा शेफ है संतोष, इसने गाजर डाले. गाजर वाली मैगी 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 मैगी. दो मिनट नहीं लगे, लेकिन बहुत मिनट लगे. आह,
एक नंबर झाला.
एक नंबर. अरे अजून अजून एकदा आपण येताना परत एकदा करूया. आपल्याकडे आहे अजून पॅक चारचा.
आपल्याला आहे ते आपल्याला एवढं पोट भरेल आपलं.
अरे जाम होईल.
हो.
आता जळायला नको म्हणजे झालं, बस. नको, बस बस झालं रे. आता ते शिजणार पण नाही त्याच्या आतमध्ये.
नाही शिजणार नाही आता, बस.
हम्म, नको टाकूस. काय कलर आला रे, वाव. गाइस देखो हमने क्या बनाया है. मैगी मैगी पहाड़ नहीं, सह्याद्री वाली मैगी मैगी. आओ देखो उसका गिरता हुआ छिलकता हुआ. ओहो मैगी. अरे बस ना,
मॅगी
बस बस बस,
अरे ते कच्चा कच्चा लागेल ना.
एवढं अरे तर एवढं एवढंच टाकू ना, एकच टाक.
कच्चा लागेल तो.
नको नको राहू दे,
नको नको, बस.
नको, बस झाला.
नाही झाली, शिजली ती, करपल आता बाजूला.
नको, बस झालं. हे बघ ना, हा आता म्हणून तर मला हलवायला लागते सतत.
हम्म.
बस, काढलाय मी खाल्ला लाकूड, नाही लागणार आता काय.
ओके ओके बस, good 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 good. आईची कटकट, केवढा खायचा.
थांब, रुपेशला मॅगी
मॅगी मॅगी है पाच जन की, खाने वाले तीन.
रुपेशला मॅगी पाठवतो.
बिचा बिचारा मॅगीवाला राहिला.
हा,
हा ना यार, त्याने त्याने बिचाराने केला.
का?
आपल्या ग्रुपवरती टाक, आपल्या ग्रुपवरती टाक.
ग्रुप टाकतो मॅगी.
ए फडका आहे काय? रुमाल दे, रुमाल दे.
रुमाल कोणता माझ्यासमोर
हा काय रुमाल बाहेर आहे?
जाडवाला पाहिजे, जाडवाला. अरे लगेच आहे.
खतम हो गया अपना.
काय?
काढतो आता त्याला,
हम्म.
काळा नाही पडणार ना. गाइस देखो मैगी, अब हम खाने जाएंगे मैगी.
तर गाईज, आता ही आमची मॅगी तयार झाली आहेत. नाश्त्याचा पण टाइम झाला, दहा वाजलेत. पद तुंगी करून झालोय आमचा आणि आता आम्ही हा नाश्त्यासाठी बसलोय. बघा, ही आमची ही मस्त अशी मॅगी झालेली आहे आणि आता आम्ही ती त्याच्यावरती ताव मारणार आहे मस्त. तर मित्रांनो, आमची मॅगी खाऊन झाली आहे आणि आता आम्ही रेडी होतोय आमच्या पुढच्या ट्रेकसाठी. साडेदहा होऊन गेलेत आणि आता आमचा रेस झालाय, मॅगी खाऊन झालाय, नाश्ता झालाय मस्तपैकी. आणि आता अशा लिमलेटच्या गोळ्या आम्ही चगळत चगळत पुढचा ट्रेक करणार आम्ही. तर भेटू थोड्या वेळात पदरगड जवळ. तुम्ही बघताय आम्हाला रस्त्यातून जाताना ही अशी सापाची कात दिसलेली आहे,
आणि फ्रेशच आहे वाटते.
ताजी ताजी.
हम्म, फ्रेशच आहे.
मित्रांनो, तुम्ही बघताय आपला समोरचा डेस्टिनेशन फोर्ट पदरगड. आता आपल्याला त्याच फोर्टवरती जायचंय. तर तुम्ही बघतायत पदरगड, आपला नेक्स्ट डेस्टिनेशन फोर्ट.